जगात काही गोष्टी इतक्या विचित्र असतात की आपण त्या ऐकताना थक्क होतो. काही गोष्टी विज्ञानाच्या व्याख्यांनाही गोंधळात टाकतात, तर काही आपल्या मनात असंख्य प्रश्न निर्माण करतात. हे खरंच शक्य आहे का? अशीच एक घटना महाराष्ट्रातील बुलढाणा जिल्ह्यात घडली आहे, जिथे वैद्यकीय विज्ञानालाही थोडा वेळ स्तब्ध व्हावं लागलं. कल्पना करा, एखाद्या आईच्या पोटात एक नव्हे तर दोन जीव वाढत आहेत. पण इथे मात्र गोष्ट थोडी वेगळी आहे. इथे दुसरा जीव पूर्णपणे वाढलेला नव्हता, तर तो वाढत होता पहिल्या बाळाच्या शरीरातच. हो, हे ऐकून थोडं विचित्र वाटतंय ना? पण हे खरं आहे आणि यालाच वैद्यकीय भाषेत म्हणतात फिटस इन फिटू. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते पोलखोलमध्ये. काय आहे फिटस इन फिटू? बुलढाणा जिल्हा महिला रुग्णालयात एका 32 वर्षीय गर्भवती महिलेच्या नियमित सोनोग्राफी दरम्यान डॉक्टरांनी हा दुर्मिळ प्रकार शोधला. तपासणी करताना बाळाच्या पोटात हाडांसारखी रचना दिसली आणि पुढील तपासणीनंतर समोर आलं की हे काही साधं सोपं प्रकरण नाही. डॉक्टरांनी दुसरं मत घेण्यासाठी रेडिओलॉजिस्ट डॉक्टर श्रुती थोरात यांच्याकडे नेलं आणि त्यांनी देखील हे फिटस इन फिटू असल्याचं स्पष्ट केलं. ही अशी एक विकृती आहे ज्यामध्ये एक अपूर्ण विकसित गर्भ दुसऱ्या गर्भाच्या शरीरात वाढू लागतो. ही विकृती प्रचंड दुर्मिळ आहे. सुमारे 5 लाख गर्भधारणांमध्ये फक्त एक केस अशी शक्यता असते. जगभरात आजपर्यंत फक्त 100 ते 200 प्रकरण नोंदवले गेले आहेत, तर भारतात अवघ्या 10 ते 15 केसेस आढळल्या आहेत. तर हे घडतं कसं? डॉक्टर भगवत भुसारी, बुलढाणा जिल्हा सिव्हिल सर्जन यांच्या मते यामागे दोन शक्यता असतात. अपूर्ण विकसित जुळं म्हणजेच अनडेव्हलप्ड ट्विन. गर्भावस्थेत जुळ्यांपैकी एक अपूर्ण वाढलेलं बाळ दुसऱ्या जुळ्याच्या शरीरातच वाढू लागतं. टेरेटोमा ही एक प्रकारची ट्यूमर आहे ज्यात त्वचा, हाड, केस यांसारख्या विविध ऊतींचा समावेश होतो. हे घडण्यामागे नक्की कारण सांगणं कठीण असलं तरी कधी कधी जेनेटिक म्युटेशनमुळे असं घडतं. सध्या गर्भवती महिलेची तब्येत स्थिर आहे. डॉक्टर सतत निरीक्षण ठेवून आहेत. बाळ जन्मल्यानंतर बालरोग शल्यचिकित्सक शस्त्रक्रिया करून बाळाच्या पोटातील हा दुसरा जीव काढून टाकणार आहेत. मात्र अशा परिस्थितीत बाळाचं जगणं थोडं कठीण असतं. पण डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार सध्या वेट अँड वॉच पद्धतीनं परिस्थिती हाताळली जात आहे. फिट्स इन फिटू सारखी प्रकरण आपल्याला निसर्ग किती विचित्र पद्धतीनं काम करत असतो याची जाणीव करून देतात. विज्ञान कितीही प्रगत झालं असलं तरी निसर्ग कधी कधी अशा रहस्यमय गोष्टी घडवतो की डॉक्टरांनाही दोनदा विचार करावा लागतो. तर मित्रांनो, पोलखोलवर अशाच वेगळ्या बातम्या घेऊन पुन्हा भेटू. पाहत रहा पोलखोल.